आहे माऊली कटके यांचा फोटो जो आहे तो त्याच्या डीपीला पाहायला मिळाला. त्याचा राजकीय कार्यकर्ता म्हणून तो वापरतोय अशी काही पार्श्वभूमी आहे का, तुम्हाला काय माहिती?
बघा. बघा, ह्या क्राईमशी त्या व्यक्तीच्या त्या बॅकग्राऊंडचा काहीही संबंध नाही. एखादा आरोपी हा आरोपी असतो किंवा एखादा ज्या गुन्हेगार असतो तो अ, तो गुन्हेगार असतो. त्याला कुठल्याही पक्षाच्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून किंवा कुठला अ, अ, धर्माचा, जातीचा असं आपण या दृष्टिकोनाने पाहायचं नसतं. तो व्यक्ती आरोपी आहे आणि त्याला अ, अद्दल घडली पाहिजे, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, ह्या दृष्टीने पोलिसांची कारवाई चालू आहे.
Sir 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 sir
Yogesh sir, Yogesh sir, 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 is this any connection of political connection to this accused? Sir,
This incident does not have any political connection.
sir, there is a lot of there's lots of political
sir एक minute sir, नागपूरच्या नागपूरच्या प्रकरणात प्रशांत कोरटकर नागपूरमधनं गायब झाला, टीव्हीवरती येतो, गायब होतो. पुण्यात पण आपण ट्रॅक करत असताना पुण्यातून तो आरोपी बलात्कार करून गायब होतो. अं, बीडच्या प्रकरणात देखील आरोपी सापडत नाहीये. गृह खात्याचा आणि पोलीस खात्याचा तिन्ही प्रकरणात फेल्युअर आहे का? गृह गृहराज्यमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारताय?
फेलियर मी म्हणणार नाही, कारण अ, बीडच्या प्रकरणामध्ये देखील आपण अ, आरोपी जे काही आरोपी आहेत, एक आरोपी अजून सापडले नाहीत, उर्वरित आ- आरोपींना आपण पकडलेला आहे आणि अ, जोपर्यंत शेवटचा आरोपी सापडत नाही तोपर्यंत आपली कारवाई चालू राहीलच. आणि गायब आरोपी गायब व्हायचा प्रश्न उद्भवत नाही. ज्यावेळेस अ, आता मला सगळी इन्फॉर्मेशन देता येणार नाही, कारण शेवटी आपल्याला गुप्तता पाळणं गरजेचं आहे. आजचा ह्या घटनेचा जो आरोपी आहे तो पुढच्या काही तासांमध्येच आपल्याला अ, आपल्या ताब्यात येईल.
Yogesh sir, sir, there is a lot.